JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड. बेकायदेशीर व्यवसाय म्हणजे असे व्यवसाय जे प्रशासकीय प्राधिकरणानं केलेले कायदे आणि नियमांचं उल्लंघन करतात. हे उद्योग अनेकदा विविध प्रेरणा आणि परिस्थितीमुळे कायदेशीर चौकटीबाहेर काम करतात. बेकायदेशीर व्यवसायाची सामान्य कारणे: जलद नफा आणि उच्च परताव्याचं आश्वासन, व्यक्ती आणि गटांना ड्रग्ज तस्करी, तस्करी किंवा काळाबाजार, व्यापार, सट्टा आणि मटका यांसारख्या बेकायदेशीर व्यवसाय बाजारपेठात चालू असतील तर अनेक प्रश्न तयार होणार आणि ते प्रश्न तयार होत आहेत की यात वाढ होत असलेल्या अवैध व्यवसायांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आशीर्वाद पोलिस प्रशासनाचे तर नाही ना? बेकायदेशीर व्यवसाय, अंमली पदार्थांची तस्करी, मानवी तस्करी, मनी लॉन्ड्रिंग, बनावट चलन आणि वस्तू, बेकायदेशीर जुगार, तस्करी आणि काळाबाजार, वन्यजीव आणि पर्यावरणीय उल्लंघन, बेकायदेशीर व्यवसायाचा परिणाम, आर्थिक विकृती, सरकारी महसुलाचं नुकसान, वाढलेले गुन्हेगारीचं प्रमाण, सामाजिक हानी आणि आरोग्य धोके, कायदेशीर व्यवसाय आणि संस्थांना कमकुवत करणं. राज्याचे गृह खाते या प्रकरणाकडे लक्ष देणार काय, अशी चर्चा होऊ लागली आहे. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.